नमस्कार रसिक हो, आज आम्ही घेऊन आलो आहोत साहित्य जगताची सफरमधला साहित्य रसाचा दुसरा भाग. पहिल्या भागात मी सविस्तरपणे सांगितलं की हा उपक्रम आम्ही का सुरू केला आणि हा किती महत्त्वाचा आहे. पहिल्यांदाच आम्ही साहित्य जगताची सफरमध्ये ल. मो. बांदेकर लिखित Vyaskanya हे नाटक घेऊन आलो आहोत. तर त्या नाटकाची भूमिका काय आणि ल. मो. बांदेकरांची Mahabharata कडे बघण्याचा त्यांचा काय दृष्टिकोन होता, त्यांची काय दृष्टी होती, हे मी पहिल्या एपिसोडमध्ये नमूद केलं आहे आणि पहिल्या एपिसोडची लिंकसुद्धा आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर ऐकत रहा साहित्य जगताची सफर, साहित्यरस बाय आर्ची राधा. ल. मो. बांदेकर लिखित Vyaskanya या नाटकातलं आज दुसऱ्या पात्राचं वाचन मी करते. त्यातलं पहिलं पात्र गंगा पहिल्या एपिसोडमध्ये अभिवाचन केलं आहे. तर आता व्यासांची दुसरी कन्या सत्यवती. होय, मी सत्यवती, तीड दमडीची धीवर कन्या, मत्स्यगंधा म्हणून कोण माझा उपहास करते? हे शब्द येत आहेत तरी कुठून? आकाशातून की धरणी मातेच्या उदरातून? मागून पुढून की बाजून? कुठून कुठून येत आहेत? त्या गंगामाईच्या वाहत्या खळखळाटातून तर नव्हे? बालपणी मी इथं या गंगा किनारी यायची तेव्हा या खळाळत्या आवाजात मी माझ्या शब्दांचे सूर जमवायची. अगदी चपखल खळखळ वाहणाऱ्या त्या प्रवाहातून जणू शब्द यायचे. सत्यवती सत्यवती, योजनगंधा सत्यवती, सत्यवती सत्यवती, राजकन्या सत्यवती. वाटायचं याच शब्दांनी साक्षात गंगामाता मला पुकारते. आणि आत्ताचे हे अपशब्द तिच्या वाचून दुसऱ्या कोणाचे असणार? खचितच ते तिचे शब्द. माई, गंगामाई, आणखी कसली दूषणं देणार आहेस ग तू मला? उभ्या विश्वातली मलिनता धुवून काढणारी तू जगज्जननी माझ्याच बाबतीत एवढी कठोर का होतेस? का माझा असा उपहास करतेस? असं काय दुर्वर्तन केलं मी?
तू म्हणशील, मला हे समजायला हवं होतं की स्त्री जन्माच्या सार्थकतेचं पहिलं पाऊल अर्पण होण्यात असतं, आपल्या जीवाभावाच्या साथीदाराच्या पायाशी. मला माहीत आहे ग हे. मी पण कुलवंतच आहे. नुसती कुलवंत आर्यकन्याच नव्हे, तर क्षत्रिय राजकन्या सुद्धा. का पटलं नाही तुला? माझी उत्पत्ती अयोनी संभव, ती माशाच्या पोटी एवढंच तुला माहीत आहे? पण माशाच्या पोटी हे मानवी बीज आलं कुठून? कुणा मानवाकडं याचा आहे जनकत्व? ते चेदी देशाचा राजा उपरिचर आणि त्याची राणी गिरिका यांच्यापर्यंत जातं. ही गोष्ट का तुझ्या दिव्यदृष्टीतून सुटली म्हणायची? जरा आठव. महाराज उपरिचर आणि राणी गिरिका यांच्या प्रणयपूर्तीतले ते अवशेष माशानं गिळले, ते तुझ्याच जलाशयात ना? आणि त्याच माशाच्या पोटी माझी झालेली वाढ सुद्धा तुझ्याच पावन तीर्थात. धीवराच्या घरी मी वाढले म्हणून अजाणत्या समाजानं मला धीवर कन्या म्हटलं आणि धीवर माझा पालन करता म्हणून धीवर कन्या या शब्दाला मी कृतज्ञता म्हणून कधीही आक्षेप घेतला नाही. तरीही माझं जन्मजात श्रेष्ठत्व मी विसरले नव्हते. आणि माई, गंगामाई, तू सुद्धा ते विसरता नाही. महाराज पर्णकुटीत आले, असे माझ्यासमोर उभे राहिले. ते आले होते मत्स्यगंधेला मागणी घालायला, पण मी माझ्या परीनं राजकन्या म्हणूनच वावरले. ते समोर येताच मी आत पळाले, एखाद्या राजकन्येच्या कुलाचाराला साजेशीच. मात्र त्यांचा मान राखून सुद्धा मागणी पुढे मी मान नाही झुकवली. का? अट घालून त्यांना परत का पाठवलं? गंगामाई, कुलवंतिणीच्या वाट्याला अपवादात कलंकिणीची कृती येते, हे मी का तुला सांगायला हवं? याच सम्राटांनी तुला मागणी घातली होती, तेव्हा तू सुद्धा त्यांना अट घातलीच होतीस ना? अट सम्राट शंतनूंना, आयुष्यातला पहिला पुरुष असून सुद्धा. मी मात्र माझ्या आयुष्यात आलेल्या पहिल्या पुरुषाची, पराशर ऋषीची अशी सेवा केली होती, प्रणयिनी आणि सेविका बनून. माझ्या परीनं ती साथ आयुष्यभरासाठी होती. यापेक्षा कसलीच अपेक्षा नव्हती मला.
एकच चूक घडली माझ्या हातून. आधी पत्नी व्हायला हवं होतं आणि मग प्रणयिनी. ती सावधगिरी घेतली नाही मी. एखाद्या सामान्य कुमारिकेसारखी उतावीळपणे मी स्वाधीन झाले. पराशरांचं तेज, ऋषी म्हणून विश्वकल्याणासाठी चाललेली त्यांची साधना अक्षरशः तिपून गेले होते मी. आंधळीच व्हायची राहिले होते त्यांच्या तेजानं, की प्रेमाला अंधत्वाचा शाप असतो म्हणून. कशामुळं तरी, किंवा दोन्ही कारणांमुळं असेल. डोळे मिटले होते एवढं नक्की. अजूनही आठवण झाली की कीव येते माझ्या भोळेपणाची. प्रणयिनी म्हणून मी त्यांच्या इतकं प्रेम केलं, सेविका म्हणून इतकी सेवा केली की पत्नी होण्याची आठवणही उरली नाही. अगदी मातृत्व उराशी आलं तरीही. उलट पितृत्वाची जबाबदारी येताच त्या महान ऋषीतला सामान्य माणूस कसा खडबडून जागा झाला. कर्मयोगाच्या साधनेचं निमित्त करून तो चालता झाला. एखादा सर्वसामान्य उनाड तरुणासारखा. एवढे श्रेष्ठ असतात ना हे ऋषी. आपल्यातली साधना आणि वासना कशी अगदी मधोमध विभागतात ते. पुन्हा वासनेवर साधनेतलं भाष्य, प्रणयप्राप्तीसाठी मत्स्यगंधेला योजनगंधेची देणगी आणि पितृत्वापासून दूर पळताना एका मुलाच्या मातेला कौमार्याचं वरदान. माई, माई तुला काय वाटतं ग? पराशरानं निघताना मला कौमार्याचं वरदान दिलं ते खरं मानून मी मागचं सगळं विसरून जायचं. काय अर्थ होता त्या वरदानात? पराशर पुत्र म्हणून माझा व्यास लोकांच्या नजरेसमोर असूनही लोकांनी मला कुमारी मानायचं आणि मागचा सगळा भयानक इतिहास विसरून पुढच्या आयुष्यासाठी मी स्वतःला कुमारी समजायचं. सम्राट शंतनू दारात येताच त्यांना माझ्या आयुष्यातला पहिला पुरुष समजायला तो काय माझा पुनर्जन्म होता? सम्राटांनी मला देऊ केलेलं साम्राज्ञीपद खूप मोठं होतं, पण त्याच्या निराकृतीत एका साठीतल्या वृद्धाची शय्या सजवायची होती मला. विशीतल्या तरुणीला तो सहवास काही काळापुरताच असणार होता. अगदी एका हाताची बोटं मोजायला पुरतील इतका.
आणि त्यासाठी माझं उभं आयुष्य जाळून करपून जाणार होतं. अल्पकाळात तो साम्राज्ञी पदाचा शिरपेच गळून पडणार होता आणि राजमातेच्या निरर्थक देणगीत सावत्र पुत्राची अरेरावी मला सहन करावी लागली असती. केली असती माई, ती सुद्धा केली असती. साम्राज्याच्या हितासाठी सम्राट शंतनूंच्या प्रीतीच्या भग्न देव्हाऱ्यात शोभेची मूर्ती बनून निष्प्राण जीवन सुद्धा जगले असते. पराशराच्या सेवेत देहाचं झालेलं निर्माल्य सम्राटांच्या पायदळी तुडवून एका परीनं प्रायश्चित्त घेतलं असतं. पण माझ्या पोटी जन्माला येणाऱ्या राजकुमारांचं काय? राजपुत्री असूनही मी धीवर कन्या म्हणून वाढले. ऋषी मुनींच्या सावलीत कौमार्याचा बळी दिला. पोटचा पहिला गोळा वाऱ्यावर सोडला. आता आता नव्यानं पोटी येणारं माझं बालक, त्यांचं भवितव्य तसंच वाऱ्यावर सोडायचं का ग? माई, गंगामाई, मला माहीत आहे मी कितीही जीव तोडून सांगितलं तरी तुला ते पटणार नाही. कसं पटेल? शेवटी आपणा दोघी सवतीचं नातं आहे ना. तरीही मी बोलेन, युगायुगात बोलत राहीन, प्रत्येक युगातल्या प्रत्येक मानवासमोर. हो, सम्राटांना मी अट घातली, माझ्या पोटी जन्माला येणारा पुत्रच गादीचा वारसा व्हायला हवा, तो वारसा त्यालाच मिळायला हवा. मी पर्णकुटीत आतल्या बाजूला होते, सम्राट बाहेरच्या बाजूला. सम्राट मला पाहू शकत नव्हते, पण मी मात्र फटीतून त्यांचा चेहरा निहाळीत होते. अटीपूर्वीची त्यांच्या चेहऱ्यावरची ती उत्सुकता, तो उतावळेपणा अट ऐकताच नाहीसा झाला. माझ्या दिशेनं टक लावून बसलेले महाराज अट ऐकल्यावर एक साधा दृष्टिक्षेपही न टाकता निघून गेले. का नाही जाणार? केवढी भयानक अट ती. त्या व्यवहारात येण्याजोगी होती. सम्राट माघारी येणार नव्हते. आणि खरं सांगू, ती अट महाराजांना परतवण्यासाठीच होती. कसं नकारा वाचून मी आलं संकट दूर सारलं होतं.
पण मनात अगदी एका कोपऱ्यात एक वेडी आशा दडी मारून बसली होती. नव्हे, ते एक स्वप्न होतं वेड्या मुलीचं. कदाचित अट मान्य झालीच तर ती अंमलात येईल कशी? कशी येईल ती अंमलात? माझा बाळ देवव्रतानंतर सम्राट, म्हणजेच देवव्रताचा पुत्र, आणि मी अखवाई, युवराज देवव्रतांची युवराज्ञी, प्रतिष्ठानची भावी साम्राज्ञी. छे छे, हे तर त्रिकाला बाधित असत्य. अंगावरची पाल झटकून टाकावी तशी झटकून टाकली मी ती इच्छा. सप्ताहभराचा अवधी उलटला. एक रथ पर्णकुटीच्या दिशेनं धावत येऊ लागला. विस्मृतीच्या अवकाशात उडून गेलेली आशेची पाखरं स्मृतीच्या घरट्यात परत येऊ लागली. मला आकाश ठेंगणं झालं असं म्हटलं तर अतिशयोक्ती नाही व्हायची. कशी होईल? त्या रथात शंतनू महाराज नव्हते, होते युवराज देवव्रत, पुढील काळातले भीष्मराज, आर्यावर्तातले पुढील काळचे पितामह. ते रथातून उतरताच मी पर्णकुटीतील मागील दार गाठलं. हो, शोभलं असतं का त्यांच्यासमोर असं उभं राहणं? बरं, मधल्या दारात उभी राहून धीवर आणि युवराजात चाललेल्या गोष्टींची त्या कशाला ऐकू? काय नवीन अटी थोड्याच घालायच्या होत्या. आता युवराजांच्या समोर जायचं, ती त्यांची युवराज्ञी म्हणून, हस्तिनापूरची भावी साम्राज्ञी. एवढं मोठं भाग्य घेऊन आले होते युवराज माझ्यासाठी. भाग्य, हे कसलं भाग्य? मी हस्तिनापूरची साम्राज्ञी झाले, पण ती युवराज देवव्रतांची नव्हे, सम्राट शंतनूंची. त्यासाठी युवराज देवव्रतानं राजपदावरचा आपला हक्क काढून घेतला होता. केली होती ब्रह्मचारी व्रताची भीष्म प्रतिज्ञा. आता तो कधीच सम्राट होणार नव्हता. उलट उभं आयुष्य साम्राज्याच्या सेवेत एक सेवक म्हणून काढणार होता.
माही, गंगामाई, सम्राट शंतनूची नको त्यावेळी आयुष्याचा सारीपाट मांडला होता त्याने आणि त्यात सर्वस्व गमावून बसला तुझा देवव्रत. त्यात कुणी कुणावर रागवायचं? देवव्रतानं जाणून बुजून फासे उलटे टाकले, त्याला कोण काय करणार? पण माही, युवराज देवव्रतापासून शरपंजरी भीष्माचार्यापर्यंतच तुझं बाळाचं आयुष्य नजरेसमोर आण. त्यानं खूप गमावलं हे खरं, पण त्याच्या कितीतरी पट कमावलं. तुला नाही असं वाटत? तशा ती त्याची कमाई त्यानं स्वतः स्वतःसाठी केलेली नव्हती. उलट तो जसजसा एकेका गोष्टीचा त्याग करत गेला तसतशा पौरजनांनी त्याला दिलेल्या देणग्या होत्या त्या. राजत्यागाच्या आणि ब्रह्मचर्याच्या भीष्म प्रतिज्ञेनं तो देवव्रताचा भीष्म बनला. कुरुकुळाच्या राजेपदाचा त्याग केला तरी विराजमान झाला होता पौरजनांच्या हृदय सिंहासनावर. मानवी कल्पवृक्षच तो उभा राहिला वंशजांसाठी अमृताची फळं घेऊन. धर्म, नीती, ज्ञानाची, विद्या, शक्ती आणि युक्तीची फळे आपल्या प्रत्येक डहाळीवर भरगच्च पान घेऊन उभा होता, अविरत अखंड सावली देण्यासाठी. पापी विचारांची जळमटं दूर करून प्रत्येकाला कृतिशील करायचं होतं त्याला. म्हणून स्वतःतल्या उपजत सुगंधानं आसमंत दरवळून टाकला होता त्यानं. मोहरून गेला होता तो त्यासाठी, सगळ्यांना सावली सुवास देण्यासाठी, सुधारस पाजण्यासाठी. पानं, फुलं आणि फळांच्या ओझ्यानं वाकून गेला होता तो गंगापुत्र भीष्म. धन्यवाद रसिक हो. आपल्याला हे अभिवाचन कसं वाटलं आणि ल. मो. बांदेकरांनी या सत्यवती या पात्राकडं कसं बघितलं, व्यासांची ही कन्या ल. मो. बांदेकरांच्या दृष्टिकोनातनं आपल्यासमोर मांडण्याचा या पात्रातून, या पात्राच्या अभिवाचनातून मी प्रयत्न केला. आपल्याला हे आवडलं तर नक्की कळवा, तुमच्या काही सूचना असतील तर नक्की कळवा आणि आम्हाला लाईक शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा साहित्य जगताची सफर बाय आर्ची राधा आणि घेत रहा साहित्य रसाचा मनमुराद आस्वाद. धन्यवाद.